महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामधील मच्छी मार्केट बाजारपेठ सध्या वाहतूक कोंडीमुळे अडचणीत आलाय. येथील स्थानिक व्यापाऱ्यांना या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास सहन करावा लागत असून बिरवाडी हायस्कूल बाजारपेठ येथील नवीन पूल बांधणीचं काम सुरू आहे. जवळपास दीड महिन्यापासून या पुलाचं काम सुरू असून अजून काम पूर्ण झालं नाही. मात्र या कॉन्ट्रॅक्टरनं पूल बांधकाम करताना दुचाकी व चार चाकी वाहनांसाठी कोणत्याही प्रकारचा पर्यायी मार्ग सोडला नसल्यामुळं सर्व वाहन बिरवाडी मच्छी मार्केट येथून ये जा करत असतात. मच्छी मार्केटमधील रस्ता हा अरुंद व छोटा असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. तसेच वाहतूक कोंडीवरून भांडण देखील होत असतात. या वाहतूक कोंडीला आळा बसण्यासाठी बिरवाडी मच्छी मार्केटमध्ये वाहतूक पोलिसांची नेमणूक करण्यात यावी असं बिरवाडी व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तसेच लवकरात लवकर संबंधित पुलाचं काम पूर्ण करून आमचा वाहतुकीचा मार्ग मोकळा करून द्यावा ही विनंती देखील बिरवाडी मच्छी मार्केट येथील व्यापाऱ्यांनी केली.
रस्ता जो आहे, जो पूल होतोय हा चांगला होतोय, बिरवाडीची सुधारणा आहे, आम्हाला चांगला आहे, आनंद आहे पूल होतोय. परंतु जो मच्छी मार्केटमधला जो रोड आहे इथं जरा पर्यायी मार्ग म्हणून दुसरा काहीतरी करावा, कारण एवढी तिथं ट्रॉफिक होते की दिवसातून पन्नास भांडणं मिटवताना होतात, पन्नास वेळेला गाड्या इकडच्या तिकडे करायला होतात. त्याच्यामुळं पर्यायी मार्ग म्हणून काहीतरी करायला पाहिजे, हा आम्हाला मी आमचं म्हणणं आहे. कारण इथं बघाय बघायला या, इथं काय परिस्थिती आहे ती, इथं परिस्थिती काय मच्छी मार्केटला बघायला, कारण काय कुठली गाडी कशी येते काय येते त्याचा विषय आहे, आला का लक्षात? तेवढं.
बिरवाडीमध्ये आज जवळजवळ महिना झाला आहे, महिना आला की हे जे ब्रिज जे का तोडलेला आहे आणि ब्रिज तोडला असताना पर्याय मार्ग काहीसुद्धा नाही आणि इतकं ट्रॉफिक होतं आहे की माणसाला उभं राहायची किंवा जायची सुद्धा हे झाले की एखादासुद्धा एखादा कॉन्स्टेबलसुद्धा एखादा इथं थांबू शकत नाही. ही ट्रॉफिक इथं मारामारीची बाजू होते, एकामेकाला शिव्या देत आहेत, काय हे चाललं आहे काय, कोण इकडं ब ह्या जे काही ब्रिजचं काम चालू आहे ते लवकरात लवकर व्हावं, नाहीतर त्यांनी पर्याय मार्ग काहीतरी काढावा की बाबा कुठं तरी एखादी नो एंट्री ठेवा ठेवून की बाबा एक मार्ग कुठं तरी चालू, पण माणसाला जायला सुद्धा जागा नाही, एवढं हा परिस्थिती आले. आता हे ब्रिजचं काम चालू आहे, हे चांगलं काम आहे, वाईट नाही, सगळ्या सगळ्यांसाठी आहे, पण निदान काय नाही काहीतरी त्याला पर्याय मार्ग तरी काढाल का नाही. आज एवढं मोठं ट्रॉफिक हलायला गाड्या तयार नाहीत. ज्या काही ह्या हे जे काही छोट्या गाड्या आहेत की ह्या आपल्या काय याला म्हणतात ह्या ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गाड्या आहेत ह्यांचासुद्धा कुठं मार्ग काढायला तयार नाहीत. शाळेतली मुलं इकडून जाय जात आहेत.
तुमची मागणी काय?
की बाबा लवकरात लवकर हा क ब्रिज तयार होऊन हा र पर्याय मार्ग कुठं तरी त्यांनी काढावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हाला काय काम होतं हे चांगल्यासाठी होतं, पण हे ट्रॉफिक जे आहे ते फारच ट्रॉफिक आहे. एक एकरीच हा रस्ता आहे फक्त बिरवाडी मार्केटला गाडी उभी राहायला माणूस उभा राहायला तयार नाही.
तर लवकरात लवकर ब्रिज व्हावा, नाही तर एखाद्या टायमाला एखादा कॉन्स्टेबल किंवा साहेब लोकांनी एखादी चक्कर मारून हे सगळं इथलं ट्रॉफिक हलवावं, एवढीच आमची विनंती आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.